जाफराबाद पंचायत समिती कार्यालय आणि सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन यांच्या तालुका व लघु पशुवैद्यकीय रुग्णालयासमोर सध्या घाणीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. या परिसरात अस्वच्छता आणि पावसामुळे साचलेले पाणी यामुळे नागरिकांच्या तसेच जनावरांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या ठिकाणीच तालुक्याच्या प्रशासनाचा केंद्रबिंदू असलेली पंचायत समिती देखील कार्यरत आहे. मात्र या परिसरातील अस्वच्छतेकडे ना नगरपंचायतीचं लक्ष आहे ना पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांचं लक्ष आहे. सध्या सुरू असलेल्या पावसाळ्यात या इमारतीजवळ मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. यामुळे परिसरातील नागरिकांची नाराजी आहे. जाफराबाद पंचायत, जाफराबाद नगरपंचायत आणि पंचायत समितीचे अधिकारी या समस्येकडे दुर्लक्ष का करीत आहेत, असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन स्वच्छता मोहीम राबवावी आणि नागरिक व जनावरांच्या आरोग्याचे रक्षण करावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे.